नमस्कार मंडळी, अशी कुरकुरीत आणि त्याचबरोबर चवीला अतिशय टेस्टी अशी ही शेव बनवण्यासाठी इथे मी कोणत्याही प्रकारचं बेसनचं पीठ वापरलेलं नाही किंवा सोड्याचासुद्धा वापर केलेला नाही, तरीसुद्धा ही शेव अगदी कुरकुरीत आणि चवीला त्याचबरोबर टेस्टी बनते. तर ही शेव बनवण्यासाठी इथे मी पाव किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे भाकरीचं आणि पाव किलो ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एकूण अर्धा किलो पीठ आहे. हे पिठाचं प्रमाण समप्रमाणातच हे पीठ घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा किलोसाठी इथे मी 2 चमचे तिखट घातलेलं आहे, चमचाभर 1-1.5 चमचा मीठ घातलेलं आहे, 2 चमचे जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आणि 2 चमचे तीळ घातलेत. आता हे सगळं पीठ मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ मी साध्या पाण्यानेच मळणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी पूर्णपणे असं मळून घेतलेलं आहे. अगदी सैलसरच पीठ मळून घ्यायचं. तर हे बघा, इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेतले. तर हे पीठ मळण्यासाठी मला असं सैलसरच मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी इथे मी 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. अर्धा किलोचं पीठ आहे आणि हे पीठ झाकून वगैरे 10-15 मिनटं ठेवायची काही गरज नसते. पीठ मळल्या मळल्याच हे शेव करू शकता. तर इथे शेवाचं जे भांडं असतं सोऱ्या, त्याला आतून मी तेल चोळून घेतलेलं आहे आणि इथे मी हे पीठ भांड्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि आता आपण याचीही मी शेव पाडून घेणार आहे. तर हे बघा, अगदी कुरकुरीत आणि खायलासुद्धा ही शेव खूप छान चवीला लागते. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. अगदी मीडियम गॅसवरती ही शेव मी तळून घेतलेली आहे. बरं, या पीठ मळताना ह्याच्यामध्ये हळदीचा जराही वापर करायचा नाही. जर हळद घातली तर ही शेव नरम पडते, तर त्याच्यासाठी हळद बिलकुल घालायची नाही. तर हे बघा, मस्तपैकी अशी छानपैकी आपली शेव भाजलेली तळलेली आहे. इथे आपली थोडं थोडं करून मी संपूर्ण शेव तळून घेतलेली आहे. तर अगदी इन्स्टंट झटपट ही शेव बनते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही शेव स्नॅक्स म्हणून देऊ शकता. तर अशी थोडी थोडी करून इथे मी ही शेव तळून घेतलेली आहे. आपली शेव रेडी झालेली आहे. शेवेचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.